ते तसं आहे, ते माझं त्याचं खरं आहे, माझं खरं आहे, त्याचं असं आहे म्हणलं तर नौका निळोबाराय म्हणल्यावानी मध्यभागी गेल्यावर डुबल्याशिवाय राहत नाही, दुसऱ्याला डुबवल्याशिवाय राहत नाही. म्हणून सतमार्ग भगवंताचं नामस्मरण कुठल्याही मार्गाने तुम्ही घ्या, वैष्णव मार्गाने घ्या, दत्त मार्गाने घ्या, शिवमार्गाने घ्या, शक्ती मार्गाने घ्या, एकच भाव ठेवा की प्रभूचरणी अटळ भाव असला पाहिजे. तसं माधव महाराज या एवढ्या मोठ्या प्रसंगातून जसं त्यांना पी एस आयने निरोप दिला, बा पी एस आयला वाटतं की अटॅक येईल काही येईल असं वाटत होतं त्यांना, पण न खचून जाता प्रभूचरणी दृढ भाव, सातारकर महाराज चरणी त्यांचा दृढ भाव, गुरुचरणी भाव ठेवून त्यांनी याही प्रसंगातून बाहेर पडून आज एकतीस वर्षाचा सप्ताह इथं पार त्यांनी पाळला आणि तुम्ही सर्वजण या सप्त्यामध्ये सहभागी झालात. खूप आनंद, त्यांना एक एक प्रकारची खूप मोठी ऊर्जा या दुःखातून बाहेर पडण्यासाठी त्यांचे टाळकरी, त्यांचे गायक, वादक, कीर्तनकार, ज्ञानेश्वर पारायण, गावकरी मंडळी सर्वांनी या एकतीस वर्षाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला. खूप आनंदाची गोष्ट आहे. कोणाच्या तरी दुःखामध्ये सहभागी होऊन त्यांना एक चांगल्या प्रकारची ऊर्जा देऊन, प्रेरणा देऊन, हिंमत देऊन सन्मार्गी चालवणं हे बी खूप मोठं पुण्याचं काम आहे. म्हणून तुम्हा सर्वांना खूप खूप आशीर्वाद. भगवंताचं नामचिंतन सर्वांच्या मुखामध्ये सदैव राहो. सर्वांना अशीच ऊर्जा दुःखातून निवारण होण्यासाठी मिळो. महाराजांचा महाराज म्हणलं तसं माधव महाराज म्हणले की बा पंचवीस वर्षापासून महाराजाचा मार्ग वेगळा, आमचा मार्ग मार्ग एकच आहे, फक्त बघण्याचा भाव वेगळा आहे. लक्षात, जसं डोळे सगळ्याचे सारखे आहेत, सर्वांना कमी जास्त अधिक दिसते, पण कावीळ झालं तर वेगळंच दिसते. ज्याला कावीळ झाला त्याला सगळं पिवळंच पिवळं दिसते. तसं एखादा लहान लेकराला जत्रातला.